नमस्कार सगळे प्रेक्षको महामुंबई काव्यसुगंध या उपक्रमामध्ये मी सुप्रसिद्ध कलाकार अभिनेते कलाकार योगेश पवार आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक साहित्यिक कवी डॉक्टर विजय कोकणे यांच्या सुरू मालिकेतील खोड दौड या मानवतावादी अस्तित्वाच्या या काव्य एक कविता माणूस किला कोणी जाळले मी तुमच्यासमोर सादर करत आहे कवितेचे शीर्षक आहे माणूस किला कोणी जाळले थर्मदातीच्या नावाखाली लोकांनी किती मुर्दे पाळले माणूस केला कोणी जाळले माणूस केला कोणी जाळले स्वतंत्र होरी भारत माता तेव्हाही अश्रू गाळत होती विधवा होरी नवोधी पांढरी बसले घालत होती धर्मंतांच्या बुलडोधरने गरीबांचे झोपडे पाडले के माणूस केला कोणी जाळले माणूस केला कोणी जाळले तलवारीच्या धारेवरती मानवजातही डोलते आहे आजही अहिंसा भूमातेच्या रक्ताची अंघोळ घालत आहे मुस्लिमांना जाळून आता हिंदूंना इथे कोणी काढले माणूस केला कोणी जाळले माणूस केला कोणी जाळले वेद श्लोक विस्रणे माणूस गलिच्छ शिव्या काढतो आहे माणसातील साहित्यानं स्त्रियांची वस्त्रे फाडतो आहे बापूंच्या अहिंसा तत्वाला लोकांनी बाजूला सारले माणूस केला कोणी जाळले माणूस केला कोणी जाळले पैशा खातर भूमातेचा जिथं दलाल सौदा करत होते तिथं रक्षणाखातर छातीवरती सैनिक गोळ्या छेलत होते देशाचा जयघोष करून शत्रूंना त्यांनी खडे चारले अरे माणूस किला त्यांनीच तारले माणूस किला त्यांनीच तारले धन्यवाद